धनगर समाजाला आदिवासीप्रमाणे सेवा सुविधा देण्यात निर्णयाला नंदुरबार जिल्ह्यात प्रचंड विरोध होत आहे. नंदुरबार शहरात या निर्णयाविरोधात भव्य मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात हजारो आदिवासी बांधवांनी सहभाग नोंदवला. शासन निर्णयाच्या विरुद्ध नोंदवला. नंदुरबार शहरात महाराणा प्रताप चौकपासून तर थेट जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला होता. आदिवासींच्या सेवा सुविधा धनगर समाजाला देण्यात येऊ नयेत या मागणी आदिवासी समाजाने केली आहे. यामध्ये काँग्रेस पक्षाने पुढाकार घेत सरकार या निर्णयाला विरोध दर्शवला आहे. याबाबत मुख्यमंत्री यांनी राष्ट्रपतीकडे तक्रार करण्यात आली आहे.
आज जिल्हाधिकारी नंदुरबार येथं आदिवासी बचाव महामोर्चाचे या ठिकाणी आदिवासी नेते, संघटना आणि पदाधिकारी या ठिकाणी आले आहेत. महाराष्ट्र सरकारने देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी धनगर समाजाला आदिवासींच्या सवलतीनं आरक्षण देऊ केलेलं आहे आणि विशेष करून धनगर समाजाला आदिवासींमध्ये समावेश करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे शिफारस करणार आहेत, हायकोर्टामध्ये अपील देणार आहेत. याचा निषेध म्हणून आदिवासी संघटनांनी जो आज भव्य मोर्चा काढला होता त्याचं निवेदन आम्ही कलेक्टरांना दिलेलं आहे. कलेक्टरांना आम्ही या ठिकाणी विनंती केली आहे की आमच्या भावना मान्य मुख्यमंत्री आणि सरकारला कळवा की कोणत्याही प्रकारे धनगर समाज किंवा कोणतीही जात आदिवासीच्या यादीमध्ये समावेश करू नये. अशा प्रकारचा प्रयत्न झाल्यास आदिवासी समाज एक तीव्र आंदोलन छेडेल आणि कोणालाही माफ करणार नाही अशा पद्धतीचं आम्ही या ठिकाणी त्यांना सांगितलेलं आहे. आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो की आदिवासीची संस्कृती, आदिवासीची ओळख आहे ती नष्ट करण्याचा कोणी प्रयत्न करू नये. अशा प्रकारे ज्यांनी ज्यांनी आदिवासींवर हल्ला केला, ज्यांनी ज्यांनी आदिवासी संस्कृतीवर आजपर्यंत आक्रमण केलं ते परतवायचं काम आमच्या पूर्वजांनी केलेलं आहे. आणि आजची ही आदिवासी पिढी सुद्धा कोणत्याही प्रकारचा अन्याय अत्याचार सहन करणार नाही. आदिवासींचे घटनात्मक अधिकार हे आमचे हक्काचे आहेत, हे आमचे वारसाचे अधिकार आहेत, हे कोणी हिरावू शकत नाही, हे या ठिकाणी खास करून सांगू इच्छितो. समाजाच्या बाबतीमध्ये धनगर समाजाच्या विषयी आमच्या मनामध्ये कोणत्या आकस नाही, परंतु एखादा समाज, एखादा श्रीमंत समाज जर आदिवासीमध्ये समावेश करायचा असेल तर अशा पद्धतीने बेकायदेशीर घटनाबाह्य गोष्ट करत असेल तर याच्यामध्ये आमची विरोधात आहेत, आम्ही त्याच्या विरोधात आहोत आणि म्हणून शासनाचा निषेध आम्ही या ठिकाणी करत आहोत. आपल्या माध्यमातून शासनाला आदिवासींच्या भावना कळवाव्यात अशी मी आपल्याला जाहीर या ठिकाणी विनंती करतोय आणि आमचं निवेदन आपण स्वीकारावं अशी विनंती करतो.
कायदेशीर लढाई.
इकडे इकडे.